मी सचिन, एका मोठ्या मल्टीनॅशनल कंपनीत मॅनेजर म्हणून कामाला होतो. आयुष्य खूप छान चालले होते. संपन्नता, प्रतिष्ठा आणि त्याहूनही महत्त्वाचं म्हणजे माझ्या आयुष्यात प्रिया होती. आमचे लव कम अरेंज मॅरेज झाले होते आणि मी स्वतःला नशीबवान समजत होतो. प्रिया दिसायला जितकी सुंदर होती तितकीच प्रेमळ आणि समजूतदार होती. तिच्यासोबत प्रत्येक क्षण खास होता. लग्नानंतरच्या पहिल्या काही आठवड्यातच आमच्या नात्यातली गोडी अधिक वाढली होती. मी कामावरून घरी आलो की ती नेहमी सुंदर साड्या नेसून, छान तयार होऊन माझी वाट पाहायची. तिच्या हसऱ्या चेहऱ्याकडे पाहिले की माझ्या दिवसभराच्या थकव्याचा मागमूसही राहत नव्हता. पण एक गोष्ट मला हळूहळू खटकू लागली. प्रिया खूप वेळा माहेरी जायची. लग्नाला फक्त एक महिना झाला होता आणि तरीही ती आठवड्यातून किमान एकदा तरी माहेरी जात होती. सुरुवातीला मी फारसा विचार केला नाही. मला असे वाटले की नवीन लग्न झाल्यामुळे तिला आईबाबांची आठवण येत असेल. पण जसजसे दिवस जात होते तसतसे हे प्रमाण वाढू लागले. प्रत्येक वेळी ती अगदी आनंदाने तयार व्हायची, सुंदर साडी नेसायची आणि माहेरी जाण्याचा हट्ट धरायची. मी तिच्यावर मनापासून प्रेम करत होतो, म्हणून मी तिला कधी थांबवले नाही. तिच्या आनंदातच माझा आनंद होता. पण काहीतरी विचित्र घडत होते. काहीतरी असे जे माझ्या लक्षात येत नव्हते. आणि मग एके दिवशी प्रियाने गुलाबी रंगाची काळी बॉर्डर असलेली साडी नेसली होती. मी तिला माहेरी सोडून परत आलो. घरी आल्यानंतर मी जशी गाडी माझ्या गेटसमोर थांबवली तेव्हा माझी नजर अचानक शेजारच्या घराच्या गच्चीवर पडली. तेव्हा मला खूप मोठा धक्का बसला, कारण मी हुबेहूब आज प्रियाने जी साडी नेसली होती तशीच साडी शेजारच्या घराच्या गच्चीवर वाळत घातलेली पाहिली. कसला विचित्र योगायोग आहे! मी मनातल्या मनात विचार केला की असे कसे होऊ शकते? क्षणभर असे वाटले, प्रिया आणि शेजारच्या वहिनींनी सोबतच शॉपिंग केली असेल आणि एकसारख्या साड्या घेतल्या असतील. मी ह्याच विचारात होतो तेव्हा वॉचमनने गेट उघडले आणि मी आतमध्ये निघून गेलो. आणि मी पुन्हा या गोष्टीचा विचार केला नाही, कारण असे योगायोग घडू शकतात. मी रात्री प्रियाला परत आणायला गेलो होतो, पण मी तिला हे सांगायचेच विसरून गेलो की हीच साडी शेजारच्या वहिनींकडे सुद्धा आहे. पण दोन दिवसानंतर पुन्हा प्रिया मला म्हणाली की तिला तिच्या माहेरी जायचे आहे, कारण तिच्या आईची तब्येत ठीक नव्हती. या वेळेला सुद्धा ती खूपच छान तयार झाली होती. आकाशी निळ्या रंगाची प्लेन साडी तिने नेसली होती. मी तिच्याकडे खूप प्रेमाने बघत होतो, कारण ती आज खूप सुंदर दिसत होती. मी तिला खोटे खोटे रागावून म्हणालो, तू एवढी सुंदर दिसून काहीच फायदा नाही, कारण आपल्या लग्नाला एक महिना होऊन गेला तरीसुद्धा तू मला नवरा म्हणून अजून हक्क दिला नाही. तेव्हा ती म्हणाली, सचिन, तुम्हाला ठाऊक आहे ना, आपल्या दोघांच्या कुंडलीमध्ये दोष आहे. तो दोष काढण्यासाठी जी पूजा गुरुजींनी सांगितली आहे त्यासाठी आपल्याला अजून एक महिना तरी थांबावे लागेल.
तिने घड्याळाकडे पाहिले आणि म्हणाली, तुम्ही खूप वेळ घालवता, चला ना लवकर मला सोडवायला. ठीक आहे राणी सरकार, असे बोलून मी तिला माहेरी सोडवायला गेलो. पण जसा तिला तिच्या माहेरी सोडवून आलो तेव्हा पुन्हा चकित झालो, कारण तीच निळ्या रंगाची प्लेन साडी शेजारच्या गच्चीवर वाळत टाकली होती, जी आज प्रियाने नेसली होती. असे कसे होऊ शकते? हे सर्व मला खूपच विचित्र वाटत होते. पण या वेळेला सुद्धा मी योगायोग समजून माझ्या कामाला लागलो. पण जेव्हा तिसऱ्या वेळेस सुद्धा असे झाले तेव्हा माझा विचार संशयात बदलला. मला असे वाटले की असे तर नाही ना, प्रिया माहेरी जाते बोलून शेजारच्या घरामध्ये जाते? पण असे कसे होऊ शकते? मी स्वतः तिला तिच्या आत्ताच माहेरी सोडून आलो आहे आणि तिच्या माहेरी जाण्यासाठी कमीत कमी अर्धा पाऊण तास तरी लागत होता. मग हे सर्व इतक्या लवकर कसे होऊ शकते? पण त्या दिवशी मला राहावले नाही आणि मी संशयाच्या नादात तशीच गाडी तिच्या माहेरी वळवली आणि जसा तिथे पोहोचलो आणि पाहिले तर प्रिया त्याच साडीत होती आणि माझ्याकडे आश्चर्यचकित होऊन पाहत होती. ती म्हणाली, सचिन, तुम्ही अजून इथेच आहात? गेला नाहीत का? तेव्हा मलाच माझी लाज वाटली आणि मी मनातल्या मनात स्वतःला दोष देऊ लागलो की मी किती मूर्खासारखा विचार करत होतो. प्रियाच्या आईवडिलांचे घर तर आमच्या घरापासून खूप दूर होते, मग प्रिया तिथे कशी जाऊ शकते? मी मनातल्या मनातच स्वतःला शिव्या घातल्या आणि परत घरी आलो. मी खूप लक्षपूर्वक शेजारच्या घराकडे म्हणजे महेशच्या घराकडे पाहू लागलो तर तीच साडी अजूनसुद्धा छतावर लटकत होती. मी खूप बेचैन झालो होतो. असा योगायोग हा एक दोनदा होऊ शकतो, पण सारखा सारखा होणार नाही. पण मी ही गोष्ट प्रियाला बोलायला घाबरत होतो, कारण आमच्या लग्नाला असे दिवसच किती झाले होते आणि मी जर प्रियाला याविषयी काही बोललो असतो तर ती खूप नाराज झाली असती. तिला त्रास झाला असता की अजून लग्नाला एक महिनाही झाला नाही तर नवरा संशय घेतोय. हाच विचार करून मी गप्प बसलो. मला अजूनसुद्धा तो दिवस आठवतोय ज्या दिवशी आमचे लग्न झाले होते आणि प्रिया लग्न होऊन माझ्या घरी आली होती. त्याच दिवशी माझ्या शेजारी राहणारा महेश अभिनंदन करायला घरी आला होता आणि नंतर त्याने माफीही मागितली, कारण तो आमच्या लग्नाला येऊ शकला नव्हता, कारण त्याच दिवशी त्याच्या भावाचे देखील लग्न होते. चहापाणी झाल्यानंतर तो म्हणाला, तुम्ही दोघेही जोडीने आमच्या घरी या. त्यानंतर त्याने आणलेला मिठाईचा बॉक्स माझ्या हातात दिला आणि तो निघून गेला. आमचे लव कम अरेंज मॅरेज होते. जेव्हा मी पहिल्यांदा प्रियाला पाहिले होते तेव्हाच तिच्या प्रेमात पडलो होतो.
ती माझ्या सेक्रेटरीला भेटायला ऑफिसमध्ये आली होती. माझ्या सेक्रेटरी कल्पनाची ती मैत्रीण होती. हॉटेलमध्ये लंचसाठी जायचे होते, यासाठी कल्पनाने माझ्याकडून आधीच हाफ डेची सुट्टी घेतली होती. आणि योगायोगाने मलासुद्धा त्यावेळेस काही कामानिमित्त बाहेर जायचे होते. जसा मी माझ्या केबिनमधून बाहेर निघालो होतो तशी माझी नजर प्रियावर पडली. ती एवढी सुंदर दिसत होती की मी तिला पाहतच राहिलो. माझी नजर तिच्यावरून हटतच नव्हती. पण मी तिच्याकडे असा एकटक पाहत असताना तिने सुद्धा मला पाहिले होते आणि तिला खूपच अस्वस्थ वाटू लागले म्हणून मी पटकन माझी नजर दुसरीकडे वळवली. माझी इच्छा नसताना देखील मी तिथून निघून गेलो आणि जाता जाता मागे वळून पाहिले तर त्या दोघी माझ्याच मागे गप्पा मारत निघाल्या होत्या. कल्पनाच्या बोलण्यावर ती खळखळून हसत होती आणि तिचे लांब केस हवेमुळे तोंडावर येत होते, ज्यांना ती कानामागे टाकत होती. मी संधी साधून कल्पनाला म्हणालो की जर तुमची काही हरकत नसेल तर मी लिफ्ट देऊ शकतो, कारण मला त्याच दिशेने जायचे आहे. मी त्यांच्याशी खोटे बोललो होतो. मला तिकडे जायचे नव्हते, पण काय करायचे, मी प्रियाच्या प्रेमात पडलो होतो. मला ती खूपच आवडली होती. माझे बोलणे ऐकून कल्पना खुश झाली आणि प्रियाला हाताला धरून माझ्या कारमध्ये बसवले. पण प्रिया जरा घाबरत बसली होती. माझे मन जणू काय हवेत उडत होते. मी पुढच्या आरशातून तिलाच पाहत होतो आणि त्याच दिवशी मी निर्णय घेतला की माझी जीवनसाथी फक्त आणि फक्त प्रियाच होईल. मी याबद्दल कल्पनाला सांगितले. हे ऐकून तिला खूप आनंद झाला. ती म्हणाली की सर, प्रिया एका मिडल क्लास कुटुंबातील मुलगी आहे आणि ती जॉब करून आपल्या आईवडिलांना आणि तिच्या धाकट्या भावंडांना सांभाळते. मी कल्पनाला म्हणालो, मला तिच्या फॅमिली बॅकग्राऊंडबद्दल काहीच देणेघेणे नाही. मला फक्त ती आवडते. तू मला फक्त एवढेच सांग की आम्ही तिच्या घरी कधी जाऊ शकतो. तर कल्पनाने मला लवकरच सांगण्याचे प्रॉमिस केले. अशा तऱ्हेने मी काही दिवसातच आई वडिलांना घेऊन तिच्या घरी लग्नाची मागणी घालण्यासाठी गेलो, जिथे आमचे खूपच सुंदर पद्धतीने स्वागत करण्यात आले आणि पहिल्याच भेटीत स्थळ पसंत करण्यात आले. मला तर इतका आनंद झाला होता की तो गगनात मावत नव्हता. प्रियालाही मी आवडलो होतो. तीसुद्धा खूप खुश दिसत होती. पण तिच्या गुरुजींनी आमची पत्रिका पाहून काहीतरी अडचण सांगितले होते आणि त्या अडचणींचा उपाय म्हणून दोन महिन्यानंतर एक पूजा सांगितली होती. ती पूजा पूर्ण नाही होत तोपर्यंत आम्हाला नवरा बायकोसारखे राहता येणार नव्हते. मला काहीच अडचण नव्हती, कारण माझे प्रियावर प्रेम होते, तिच्या शरीरावर नाही. आणि आज ना उद्या आम्ही प्रेमाने एक होणारच होतो. माझी आई तर लग्नाच्या तयारीला लागली होती.
माझे आई-बाबा गावी राहत होते. तिथे ते शेती सांभाळत होते. त्यामुळे ते माझ्याकडे राहत नव्हते आणि जर कधी माझ्याकडे आले तर त्यांचे मन शहरात लागत नव्हते. त्यांना इथे करमत नव्हते. मी नोकरीनिमित्त मुंबईसारख्या शहरात राहत होतो, जिथे मला मोठ्या कंपनीत मोठ्या पदावर नोकरी मिळाली होती आणि हा बंगला, कार सर्व काही कंपनीकडूनच मिळाले होते. मला मोठे पॅकेज होते आणि बोनससुद्धा मिळत होता आणि कधी देशाच्या बाहेर जायचे असेल तर कंपनी आणखी जास्त पैसे द्यायची. त्यामुळे मी माझ्या जॉब आणि लाईफस्टाईलमुळे खूप समाधानी होतो आणि जेव्हापासून प्रिया माझ्या आयुष्यात आली तेव्हापासून तर काहीच कमी वाटत नव्हती. मी प्रत्येक क्षणाला देवाचे आभार मानत होतो. प्रियासुद्धा माझी खूप काळजी घेत होती आणि ती प्रत्येक बाजूने एक चांगली लाईफ पार्टनर म्हणून सिद्ध झाली होती. पण जेव्हापासून ह्या साड्यांचे नाटक सुरू झाले होते तेव्हापासून माझी झोप उडाली होती. आता तर मी प्रियासोबत बोलूसुद्धा शकत नव्हतो. ती जेव्हा माहेरी जाण्यासाठी बोलत होती तेव्हा मला तिचा खूप राग यायचा. एके दिवशी मी तिच्यावर ओरडलो, सारखे सारखे तू आईकडे जाण्याचा विचार का करत असतेस? उठसूट माहेरी पळत असतेस. तू एकदासुद्धा विचार करत नाही की मला काय वाटत असेल? माझ्या काही इच्छा आहेत की नाही? माझा आवाज वाढला होता, जो ऐकून ती घाबरली होती. प्रिया घाबरून म्हणाली, काय झाले सचिन? माझ्याकडून काही चूक झाली आहे का? असे बोलून ती रडायला लागली आणि तिच्या सुंदर चेहऱ्यावर घाबरल्याचे भाव दिसत होते, जणू काही तिने कोणते तरी भूत पाहिले आहे. माझे मन तिला असे घाबरलेले पाहून पाघळले आणि मी माझ्या अशा वागण्याची तिच्याकडे माफी मागितली आणि काही वेळातच मी तिला माहेरी सोडवायला गेलो. पण परत येण्याच्या वेळेस प्रियासारखी सेम साडी मला महेशच्या गच्चीवर वाळत घातलेली दिसली. मला आता भीती वाटू लागली होती. मी माझे डोके धरून बसलो होतो. दरवेळेस मी सत्य काय आहे हे जाणून घेण्यासाठी परत तिच्या माहेरी जात होतो आणि तिथे गेलो की ती आणि तिच्या घरचे मला विचित्र नजरेने पाहायचे आणि मी काही ना काही बहाणा बनवून तिथून परत यायचो. हे सर्व माझ्यासोबत का घडत होतं हे मला समजत नव्हते. आता तर प्रियासुद्धा माझ्यावर नाराज राहू लागली. मी आता खूप चिडचिड्या स्वभावाचा झालो होतो. ऑफिसमध्ये सुद्धा लोक माझी कंप्लेंट करत होते. जर हे नोकरी गेली तर मी कुठलाच राहणार नव्हतो. त्यामुळे मी माझे मन आणि डोक्याला शांत ठेवण्याचा प्रयत्न करत होतो. पण ज्यांच्या मनात आणि डोक्यात एवढे मोठे वादळ चालले असेल तर तो ठीक कसा राहू शकेल? मजबुरीने मी आजारी असल्याचे नाटक केले आणि दोन आठवड्याची सुट्टी घेतली आणि त्याच दिवसात मी नोटीस केले की प्रिया कोणत्या तरी काळजीत आणि त्रासात वाटत होती. कधी कधी तर मला असे वाटत होते की ती रात्रीच्या वेळेस रूममधून बाहेर जाते आणि मी उठून जेव्हा तिला शोधत येतो तेव्हा मला ती कुठेच दिसत नव्हती. मी कंटाळून जेव्हा परत रूममध्ये यायचो तेव्हा ती बेडवर झोपलेली दिसायची. एका रात्री मी तिला उठवून विचारले, प्रिया तू कुठे गेली होतीस?
तेव्हा तिने आश्चर्यकारक होऊन माझ्याकडे पाहिले आणि मला म्हणाली, सचिन, तुम्हाला दिसत नाही का? मी तर इथेच झोपले होते. उलट तुम्हीच बाहेरून आला आहात. बहुतेक तीच मला संशयाच्या नजरेने पाहायला लागली होती. या घटनेवर मी शांत बसलो आणि काहीही न बोलता माझ्या जागेवर येऊन झोपलो. बहुतेक मी कोणते तरी स्वप्न पाहिले असेल. त्या दिवसापासून प्रिया उदास राहायला लागली. मी तिला विचारले की तुला काही त्रास होतोय का? तर ती मला विचित्र नजरेने पाहायची आणि म्हणायची, सचिन, तुम्हाला काय झाले आहे? मला तुमची मानसिक अवस्था ठीक वाटत नाही. प्रियाच्या अशा विचित्र नजरेने मी माझे डोके पकडत होतो. ती बरोबर तर बोलत होती. मी आजकाल काही पण बरळायला लागलो होतो. पण यावेळेस मी विचार केला होता की या रहस्याला तर सोडवायलाच पाहिजे. जसा मी आज प्रियाला माहेरी सोडून घरी परत आलो तेव्हा मी पाहिले की तीच साडी महेशच्या घरावर लटकत होती. काहीतरी विचार करून मी माझ्या घरात गेलो आणि पायऱ्या चढून माझ्या छतावर गेलो. माझे आणि महेशचे छत जोडून होते. मी चारही दिशांना पाहिले आणि त्याचे छतावर उडी मारून गेलो. मी त्या वाळत घातलेल्या साडीला हात लावला तर असे वाटत होते की ती आत्ताच धुतलेली आहे. ती दुहेरी घडी घालून पुढच्या ग्रिलवर वाळत टाकलेली होती, म्हणून तर मला खालून ती पूर्ण साडी दिसायची. मी पटकन माझ्या खिशातून कात्री काढली आणि साडीच्या पदराच्या बाजूला मधून फाडून टाकली. मी त्या साडीकडे खूप रागाने पाहत होतो. माझ्या पूर्ण शरीरामध्ये आग लागली होती. मी जसा आलो तसाच परत गेलो आणि मग प्रियाच्या माहेरी गेलो. आज मला सत्य काय आहे हे जाणून घ्यायचे होते. मी खूप स्पीडने कार चालवली. काही मिनिटातच मी प्रियाच्या माहेरी पोहोचलो आणि दारावरची बेल वाजवली तर प्रियानेच दरवाजा उघडला. ती मला पाहून चकित झाली नाही, कारण मी तिला नेहमीप्रमाणे न्यायला आलो होतो. पण तिला पाहून माझ्या पायाखालची जमीन सरकली होती, कारण तिच्या साडीच्या पदराचा भाग फाटलेला होता. सेम तसाच जसा मी त्या साडीचा भाग फाडला होता. हे सर्व पाहून मला एवढा राग आला होता की मी सर्व काही विसरून काहीही विचार न करता प्रियाच्या जोरात कानशिलात वाजवली. मी तिला एवढ्या जोरात मारले होते की ती खाली पडली आणि मोठमोठ्याने आवाज देऊन घरातल्यांना बोलवायला लागली. आई बाबा तिचा मोठा आवाज ऐकून तिथे आले, पण मला काहीच दिसत नव्हते. मी तिच्या हाताला जोरात पकडून ओढले आणि म्हणालो, चल माझ्यासोबत. माझे सासू सासरे म्हणाले, जावई बापू, काय झाले आहे? तुम्ही असे का वागत आहात? मी म्हणालो, हे तुम्ही तुमच्या मुलीला का नाही विचारत? कोणाला बावळट बनवतेस? मी तिच्याकडे इशारा करून म्हणालो. तिचे बाबा म्हणाले, जावई बापू, काय केले आहे तिने? मी म्हणालो, सासरेबुवा, तुमच्या मुलीला विचारा की तिची ही साडी कशी फाटली. माझे असे बोलणे ऐकून तिची आई म्हणाली, ती आत्ताच बाहेरून आत आली तेव्हा दरवाजाच्या खिळ्याला तिचा पदर अडकला आणि फाटला. प्रिया जमिनीवर बसून रडत होती. मी रागात म्हणालो, असे होऊच शकत नाही. तुम्ही सर्वजण तिच्यासोबत मिळालेले आहात. तिच्या खोटेपणात तुम्ही देखील तिची साथ देत आहात. माझ्या रागावरचे नियंत्रण आता सुटले होते. मी प्रियाला जबरदस्तीने ओढून घेऊन आलो. तिचे आईवडील माझ्या हातापाया पडत होते, पण मला काहीच दिसत नव्हते. प्रिया संपूर्ण रस्त्यात रडत होती, पण मला तिच्यावर थोडीसुद्धा दया आली नाही. घरी आल्यानंतर सुद्धा मी तिच्या केसांना पकडले आणि म्हणालो, बोल, तुझा काय संबंध आहे त्या महेशसोबत? ती म्हणाली, हे काय बोलत आहात सचिन? ती ओरडत होती, पण मला तिच्यावर कसलीच दया येत नव्हती. माझ्या बोलण्याने तिच्या चेहऱ्याचा रंग उडाला होता. ती पुढे म्हणाली, हा काय बावळटपणा आहे? तुम्ही असा चुकीचा विचार कसा करू शकता? ती ओरडत होती, पण मला तिची कसलीच पर्वा नव्हती. मी इतकासुद्धा बावळट नव्हतो की मला काहीच कळत नव्हते, पण ती सतत नाहीच म्हणत होती. माझा राग खूपच वाढत चालला होता, त्यामुळे मला खूप त्रास होत होता. मला माझ्या रागावर नियंत्रण करता येत नव्हते. मी तिला म्हणालो, तिने जर मला सर्व काही खरे सांगितले तर मी तिला काहीही बोलणार नाही. तिने ही गोष्ट फक्त एकदाच मान्य करावी. तेवढ्यात दरवाजात पोलिसांची गाडी आली. त्या गाडीतून दोन पोलीस उतरले. त्यातील एका महिला हवालदाराने आत येताच प्रियाला माझ्या हातून सोडवले आणि तिला सोफ्यावर बसवले. पोलीस तिची कंप्लेंट लिहून घेत होते आणि त्याच वेळेस मला पोलिसांनी हातकडी घातली. मी जोरात ओरडलो, हे काय आहे? तेव्हा एक इन्स्पेक्टर हसत म्हणाला, बाळा, हे तर तुला पोलीस स्टेशनला गेल्यावर समजेल. असे बोलून त्याने मला ओढत फरफटत त्याच्या गाडीमध्ये टाकले. तेव्हा माझ्या कानात प्रियाच्या बोलण्याचा आवाज घुमत होता की हा माझा नवरा वेडा आहे. लग्नाच्या पहिल्या दिवसापासून याला वेडाचे झटके येतात. प्रिया पोलिसांना सांगत होती आणि माझा कानांवर विश्वास बसत नव्हता. जिच्यावर मी मनापासून प्रेम करत होतो ती आज खोटे का बोलत होती? आज माझा जेलमधला दुसरा दिवस होता, तरीसुद्धा प्रिया माझी साधी चौकशी करायला सुद्धा आली नव्हती आणि मला तिच्या बोलण्यावर बिलकुल विश्वास बसत नव्हता. जे ती पोलिसांना सांगत होती की मी एक मनोरुग्ण आहे आणि जेव्हा याला वेडेपणाचे झटके येतात तेव्हा हा मला मारहाण करतो. तिचे असे मत होते की तिने ही गोष्ट तिच्या आईवडिलांना सुद्धा सांगितली नव्हती, पण त्या दिवशी त्यांनी त्यांच्या डोळ्यांनी पाहिले होते. पण सर्वात मोठी चकित करणारी गोष्ट ही होती की त्या दिवशी रात्रीच्या वेळी महेशने पोलिसांना फोन केला होता, जो माझ्या शेजारी राहत होता आणि त्याच्यामुळेच या सर्व गोष्टी घडत होत्या. मला आश्चर्यचकित करणाऱ्या बऱ्याच गोष्टी समोर येत होत्या. हे सर्व काय चालू आहे मला काही समजत नव्हते. प्रियाने माझ्या विरोधात केस फाईल केली होती आणि नाही नाही ते आरोप लावले होते तिने माझ्यावर. माझ्या वडिलांनी मला जामीन मिळावा म्हणून खूप प्रयत्न केले, पण घटनेनुसार माझे मेडिकल चेकअप होणार होते आणि रिपोर्ट आल्यानंतर माझा जामीन होणार होता.
आणि दोन दिवसानंतर जेव्हा मनोचिकित्सकने मला प्रश्न विचारले तेव्हा मी त्यांना घडलेली सर्व हकीकत सांगितली. ते सुद्धा मला अशा नजरेने पाहत होते जणू काही मी एक वेडा आहे. आणि त्यांच्या अशा नजरेने मला एकदम राग आला. मी म्हणालो, तुम्हाला काय वाटते? मी वेडा आहे का? तेव्हा ते मला समजवायला लागले की हे बघा मिस्टर सचिन, तुम्ही जो किस्सा सांगत आहात तो प्रत्यक्षात होऊच शकत नाही. योगायोग हा एकदा किंवा दोनदा घडू शकतो पण सारखा सारखा नाही. तो आरामात मला समजावत होता पण माझा श्वास फुलला होता. मी म्हणालो, डॉक्टर, मी हेच तर तुम्हाला केव्हापासून समजावतोय. मी स्वतःला कंट्रोल करू शकत नव्हतो आणि डॉक्टरांनी माझ्या हो मध्ये हो मिळवून मला शांत केले आणि रिपोर्टमध्ये एक मानसिक रुग्ण आहे हेच लिहिले होते. आणि याचमुळे मला जज साहेबांनी वेड्याच्या हॉस्पिटलमध्ये दोन महिन्यांसाठी पाठवले. मी खूप ओरडून सांगत होतो की मी वेडा नाही, पण तिथे कोणालाच माझी काही पडली नव्हती. सगळे लोक माझ्याकडे दयेच्या नजरेने पाहत होते. मला हॉस्पिटलमध्ये हेच ऐकायला भेटत होते की बिचारा किती चांगल्या कुटुंबातील आहे आणि बघा ना, काय माहिती याला कोणता धक्का बसून वेड्याचा झटका आला आहे, एक नर्स दुसऱ्या नर्सला म्हणत होती. आणि मी खरंच एका वेड्यासारखा बसलो होतो. या दोन महिन्यात माझ्यासोबत जे काही घडले होते ते माझ्या समजण्यापलीकडे होते. बहुतेक खरेच मी वेडा झालो होतो. मला वेड्यांच्या हॉस्पिटलमध्ये येऊन एक आठवडा झाला होता तेव्हा मला बाहेर कोणीतरी भेटायला आले. मी भेटण्याच्या ठिकाणी पोहोचलो तर मला प्रिया आणि महेशला पाहून मोठा धक्का बसला. मी म्हणालो, तुम्ही दोघे एकत्र? मी एवढेच बोलू शकलो. हो सचिन, आम्ही दोघे एकत्र तुला तुझी चूक सांगायला आलो आहोत, अचानक महेश म्हणाला. तो पुढे म्हणाला, तुला मानसी ठाऊक आहे का? कोण मानसी? मी आश्चर्याने विचारले. महेश म्हणाला, बरोबर आहे. तुला कशी काय आठवेल ती? कॉलेजपासून ते युनिव्हर्सिटीपर्यंत तू कितीतरी मुलींना स्वतःच्या प्रेमात फसवले असेल आणि त्यातलीच एक मुलगी म्हणजे मानसी. ती माझी धाकटी बहीण आहे आणि ती सगळ्या मुलींपेक्षा खूप वेगळी होती. खूप शांत होती. तिने तुझ्या टाइमपासला खरे प्रेम समजले आणि त्याने तिला लग्नासाठी नकार दिला. तो म्हणाला होता, मी याला फक्त मैत्री समजतो, बाकी काही नाही. तेव्हा बिचाऱ्या मानसीने छतावरून उडी टाकून जीव देण्याचा प्रयत्न केला होता, ज्यातून ती वाचली पण कायमची अपंग झाली आणि आजपर्यंत ती व्हीलचेअरवर आयुष्य जगत आहे. मी जेव्हा माझ्या बहिणीला पाहतो तेव्हा तिला फसवणाऱ्या व्यक्तीबद्दल पाहून माझ्या तळपायाची आग मस्तकात जाते. मला याचा खूप राग येत होता. एके दिवशी मला मानसीची डायरी सापडली, ज्यामध्ये तिने तुझ्याबद्दल सर्व काही लिहिले होते आणि त्याच दिवशी मी तुझा बदला घेण्याची शपथ घेतली. तुला बरबाद करण्याची माझी इच्छा होती, त्यामुळेच सगळ्यात पहिल्यांदा मी तुझ्या घराशेजारी घर खरेदी केले.
प्रिया माझ्याच ऑफिसमध्ये नोकरी करत होती. तिचा खूप लहान जॉब होता आणि तिला पगारही खूप कमी होता. त्यातून खूप मुश्किलीने तिच्या घराचा खर्च व्हायचा. पण प्रिया खूप सुंदर होती, त्यामुळे मी प्रियाला मोठ्या रकमेच्या बदल्यात हे सर्व नाटक करण्यासाठी सांगितले आणि मला खूप आनंद तेव्हा झाला जेव्हा पहिल्याच नजरेत तू तिला पसंत केले होतेस. मला माहिती आहे की तू प्रियासारख्या सुंदर मुलीला इग्नोर करू शकत नाहीस आणि नंतर तू प्रियासोबत लग्न केले आणि मी जो प्लॅन बनवला होता त्याची आम्ही सुरुवात केली. याआधी तर तू कितीतरी दिवस माझ्या घराकडे पाहिले नाहीस, पण एके दिवशी तुझी भटकती नजर माझ्या छतावर पडलीस, जे तुझ्या चिंतेचे कारण बनले होते. आणि आम्ही कितीतरी सेम साड्या आणल्या होत्या. प्रिया जेव्हा माहेरी जाताना जी साडी नेसत होती तशीच सेम साडी मी छतावर पुढच्या ग्रिलवर दुहेरी घडी घालून टाकत होतो, म्हणजे ती तुला नजरेस पडावी. तू जेव्हा छतावर येऊन ती साडी फाडली होतीस तेव्हा मी तिला फोन करून तिची साडी फाडायला सांगितली होती. तिला मी फाडलेल्या साडीचा फोटोसुद्धा पाठवला होता. तिचे पावित्र्य राखण्यासाठी गुरुजींची कल्पनासुद्धा मीच आखली होती. आणि एवढेच नाही तर मी प्रियाला असे काही औषध दिले होते की तू तुझे स्वतःचे भान हरवशील आणि तुला खूप राग येईल, म्हणजे तुला सगळे वेळेत समजेल. हे सर्व बोलताना तो खूप खुश वाटत होता. ओठांवर उपहासाचे हसू होते तर दुसरीकडे प्रिया खाली मान घालून शांतपणे उभी होती. ती माझ्या नजरेला नजर मिळवत नव्हती. मला हळूहळू सर्व काही लक्षात येऊ लागले. आता मला राग येत नव्हता. मी खूप शांत स्वभावाचा माणूस होतो. महेशच्या औषधांमुळे मी असा झालो होतो, पण आता माझी इथे ट्रीटमेंट चालू होती, त्यामुळे मी शांत झालो होतो. आता मला वेड्यांचे झटके येत नव्हते आणि आज मी पूर्ण शुद्धीत होतो. मी खूप मुश्किलीने माझे तोंड उघडले आणि म्हणालो, मानसीसोबत जे काही घडले त्याचे मला खूप वाईट वाटत आहे, पण तू खूप मोठी चूक केली आहेस. मानसी आणि मी एकाच क्लासमध्ये होतो, पण ती ज्या मुलावर प्रेम करत होती तो सचिन आमचा सिनियर होता. माझे आणि मानसीचे साधे बोलणेसुद्धा झाले नव्हते. ती दरवेळेस आम्हाला आमच्या सिनियर सचिनसोबत दिसत होती, जो एक श्रीमंत बापाचा बिघडलेला मुलगा होता आणि दररोज एका मुलीला फसवत होता. मला काहीच ठाऊक नव्हते की मानसीने कॉलेज का सोडले होते. मला फक्त माझ्या अभ्यासाशी देणेघेणे होते आणि तू मानसीच्या डायरीमध्ये सचिन हे नाव पाहिले. दुर्दैवाने तिच्या क्लासमध्ये जो सचिन होता तो मीच होतो. तू फक्त तिचा क्लास पाहून मलाच तो सचिन समजलास आणि माझे आयुष्य बर्बाद करण्यासाठी आलास. एकदा तरी कॉलेजमधल्या मुलामुलींना विचारायचे होते की मानसीसोबत कोणता मुलगा होता, कारण तेव्हा कॉलेजमध्ये मानसी आणि सचिनचे प्रेम प्रकरण फेमस होते. माझे बोलणे ऐकून महेश आणि प्रियाला मोठा धक्का बसला. त्यांचे चेहरे पाहण्यासारखे झाले होते आणि त्याउलट मला समाधान मिळाले की मी कोणताच गुन्हा केला नव्हता. त्या दिवशी तर प्रिया आणि महेश तिथून निघून गेले आणि मला दोन दिवसांनी सोडण्यात आले.
जेव्हा मला समजले की प्रिया आणि महेशने त्यांचा गुन्हा पोलिसांकडे कबूल केला आहे, तेव्हा मी पटकन माझ्या वकिलांशी बोललो आणि दोघांनाही माफ केले. कारण मला ठाऊक होते की त्यांनी गुन्हा केला होता, पण त्यांनी हा गुन्हा जाणूनबुजून केला नव्हता. प्रियाने गरिबीला कंटाळून ही ऑफर स्वीकारली होती. तिला तिच्या आजारी आईची औषधे आणि घर खर्च भागवता येत नव्हता आणि महेशने त्याच्या बहिणीचा बदला घेण्यासाठी सुडाच्या आगीत हे सर्व काही केले होते. जेव्हा मी माझ्या घरी परत आलो तेव्हा तिथे प्रियाला पाहून आश्चर्याचा धक्का बसला. ती माझी वाट पाहत बसली होती. मी तिला म्हणालो, प्रिया, तू इथे? तेव्हा ती म्हणाली, हो सचिन, मी तुमची अपराधी आहे. माझा खूप मोठा गुन्हा आहे. तू मला माफ करू शकशील का? तुझ्या मनात माझ्यासाठी थोडी जरी जागा असेल तर मला तुझ्या आयुष्यातून काढू नकोस. खरंच माझे तुझ्यावर प्रेम आहे. सचिन, तुझ्यासारखा माणूस मी आजपर्यंत माझ्या आयुष्यात पाहिलेला नाही. मला तुला गमवायचे नाही. प्लीज मला एकदा माफ कर. आणि ती माझे पाय धरून रडायला लागली. तिचे संपूर्ण शरीर थरथर कापत होते. माझी इच्छा असूनही मी तिचा तिरस्कार करू शकलो नाही. पण तिच्या एका अश्रूच्या थेंबाने माझे हृदय विरघळले. ती अजूनही माझी बायको होती. मी तिच्या खांद्याला पकडले आणि उभे केले आणि तिला म्हणालो, प्रिया, जर तू काही चुकीचे केले आहे आणि याचा तुला पश्चाताप होत असेल तर मी तुला माफ करतो. पण लक्षात ठेव, मीही एक माणूस आहे. मला पुन्हा पुन्हा तुला माफ करता येणार नाही. माझे बोलणे ऐकून ती ढसाढसा रडायला लागली. तिचे अश्रू पश्चातापाचे होते, म्हणजे प्रिया माझ्यावर खरेच प्रेम करत होती. मी देवाचे खूप आभार मानले, कारण देवानेच मला माझा सन्मान, प्रतिष्ठा परत केला होता. नाहीतर फक्त एका गैरसमजामुळे माझे संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त झाले होते. म्हणूनच आपले आईवडील, अनुभवी मोठी माणसे सांगतात की कोणतेही महत्त्वाचे काम करायचे असेल तर खूप विचार करून करावे, बरोबर ना? तर माझ्या मित्रमैत्रिणींनो, आजची ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी Pradnya marathi storiesला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.